हॅलो, नमस्ते, shree swami samarth. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and swami सेवामध्ये. आज व्हिडिओ खास असा आहे की मी जी सेवा करते, म्हणजे माझी जी नित्यसेवा आहे स्वामी आईंची, तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर माझी ही नित्याची सेवा आहे, रोज मी अशीच स्वामींची सेवा करते. म्हणजे माझं जे आता सध्या तरी चौरंगावरती मंदिर आहे, म्हणजे चौरंगावरती स्वामींना स्थापित केलेले आहे आणि तिथे त्यांची सेवा करते मी. ते माझं मंदिर मी नित्य नियमाने साफ करत असते. मी कपडा पण रोज चेंज करते आणि स्वामींचा फोटो आहे तो पण रोज साफ करते आणि स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेकसुद्धा करते. कसं आहे माहिती आहे का, बऱ्याचशा जागेवरती स्वामींचा फोटो असला तरी तसा तसा आणून ठेवून देतात आणि गुरुवारी किंवा रविवार म्हणजे ज्या दिवशी जसं जमलं तसं फक्त त्याला साफ करतात आणि पूजा करतात. तसं नाही करायचं. नित्य स्वामींची पूजा ही व्यवस्थित झालीच पाहिजे. कसं आहे माहिती आहे का, एखाद्या वेळेस तुम्हाला वेळच नाही आहे, तुम्ही प्रयत्न करून देखील तुमच्याकडून जमत नाही ना, तेव्हा हरकत नाही, पण तुम्ही करू शकता, तुम्ही टाईम देऊ शकता आणि तेव्हा तुम्हाला आळशीपणा येतो आणि तेव्हा तुम्ही करत नाही ना, ते गोष्ट योग्य नाही. तर स्वामींची नित्यसेवा करायची कशी, तर स्वामींचा फोटो वगैरे साफ करून घ्यायचा, स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करायचा. मेन म्हणजे बरेचसे लोक मंत्रस्तोत्र म्हणून अभिषेक करतात. मी पण तसंच पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त, पवमान सूक्त म्हणून अभिषेक करते. आणि जेव्हा मला वेळ नसतो ना, तेव्हा फक्त मी shree swami samarth shree swami samarth म्हणून स्वामींची अशी सेवा करत असते. बघा, बऱ्याच वेळा आपल्याला असा प्रश्न पडतो की मी रोज स्वामींची सेवा करते तरी देखील मला स्वामींचा काही अनुभव नाही किंवा माझ्या जीवनामध्ये सतत संकट हे येतच असतात. तर कसं असते, जेव्हा आपण स्वामी महाराजांच्या सानिध्यात येतो तेव्हा स्वामी महाराज काय करतात, तर आधी तुमचे जे भोग आहेत ना ते तुमच्या मार्गात आणतात आणि तुमचे भोग संपवतात. म्हणजे तुमचे जे भोग आहे ते तुमच्याकडून संपवून घेतात. ज्या प्रकारे सोनं जसं भट्टीमध्ये टाकलं आणि त्याची गाळणी केली की गाळ निघून जातो आणि शुद्ध सोनं तेवढं राहतं व मग त्यापासून जसा हवा तसा दागिना बनवता येतो, तसं जीवनाला कर्माच्या भट्टीमध्ये टाकून सद्गुरू म्हणजे स्वामी आई भोगरूपी गाळ बाजूला काढतात आणि मग ते सात्विक असे राहते, त्याला स्वामी आई भक्त म्हणून स्वीकार करतात. म्हणून आयुष्यात कितीही कसल्याही अडचणी, संकट, दुःख आली तरी कधीच त्यांना सोडो असं म्हणू नये. स्वामींना कधीच प्रार्थना करू नये की यामधून सोडवा. फक्त हात जोडा आणि हे भोग समर्थपणे भोगण्याची ताकद दे, इतकी प्रार्थना स्वामी आईंना करा. ते ते भक्तवत्सल आहे, सोडो म्हटलात ना तर ते कर्म पुढे ढकलतील, पण पुन्हा केव्हा तरी ते भोगावेच लागणार, एवढं मात्र नक्की. भोग हे कर्करोगाच्या गाठीप्रमाणे आहेत. डॉक्टर जोवर ती गाठ पूर्णपणे काढत नाही तोवर तो आजार पुन्हा त्रास देत असतो. एकदा का ती गाठ मुळासकट निघाली की पुन्हा उद्भवत नाही. तसे कर्म पूर्ण भोगून झाले की पुन्हा त्रास करून घेण्याचा संबंधच नाही. जीवनाच्या कुठल्याही परिस्थितीत माझी भक्ती, माझी श्रद्धा अविचल राहून समर्पित भावाने तुमच्या सेवा माझ्याकडून करून घ्या, हीच स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करावी आणि त्यांना नेहमी हेच मागत राहावं. कसं असतं, आपण स्वामी सेवा करतो, मान्य करते सर्वांच्या जीवनामध्ये काही आणि काही दुःख आहेतच आणि सर्व त्रासले आहेत. बऱ्याचशा लोकांना तर समजतच नाही की त्यांनी काय करावं की त्यांना मार्ग मिळेल. तुम्हाला एकच सांगते, ज्या वेळेस तुम्हाला असं होतं की आपण आता काय करायचं की आपल्या मागचे हे प्रश्न सुटतील, तेव्हा काहीच नाही, स्वामींजवळ जायचं, स्वामींजवळ बसायचं, स्वामींसोबत बोलायचं. तुमचा प्रश्न तुम्ही स्वामींपुढे मागा, त्यांना म्हणजे सांगा तुम्ही की असं असं आहे, मी स्वामी असं म्हणत नाही की माझी ही समस्या आहे पूर्णपणे तुम्ही खतम करा, पण याच्यामधून कसे मी निघू, मला तुम्ही मार्ग दाखवा, किंवा माझे हे कर्मभोग होते त्याच्या कारण मला हे भोगावं लागतंय, मी मान्य करतो, पण माझ्या हातून अशा काही चुका झालेल्या आहेत की ज्या माफ करण्याच्या योग्य नाही किंवा त्या चुकीच्या कारण मला ही जीवनामध्ये त्रास पडत आहे, तर swami aai तुम्ही माझ्याकडून काहीतरी अशी सेवा करून घ्या की माझ्या जीवनामध्ये हे जे त्रास, हे जे संकट आहेत हे हळूहळू कमी हो. आणि खरं सांगू का, स्वामी तुम्हाला काहीतरी मार्ग सुचवतील, फक्त तुम्हाला ते ओळखता आले पाहिजे. कसं असते ना, बऱ्याच वेळा एखादा व्यक्ती आपल्या जवळ येतो, आपल्यासोबत बोलत असतो, तो आपल्याला काही ना काही असं बोलून जातो ना की ते स्वामीचे संकेत असतात, ते फक्त आपल्याला ओळखता आले पाहिजे. बघा स्वामी किती छान दिसतात ते. मला ते इतकं भारी वाटतं ना ज्यावेळेस मी स्वामींची सेवा करते ना, आपल्या प्रसन्न मनाने सेवा करायची. असं नाही की ते म्हणतात ना की स्वामींना असं आवडेल की नाही, स्वामींना हे म्हणजे आपण सेवा करतो पण आपल्या मनात प्रश्न चालत असतात की मी सेवा करते, स्वामीपर्यंत पोहोचते आहे का, स्वामींना हे आवडत आहे का, स्वामी माझी सेवा स्वीकार करतात का. सर्वात मोठी वस्तू किंवा सर्वात मोठा प्रश्न म्हटला म्हणजे असा की जर आपण स्वामींची सेवा करतोय, आता ही जी सेवा आपण स्वामींची करत आहे तर ती आपल्याकडून होते ना, तर ते कुठे ना कुठे स्वामींची इच्छा आहे आणि त्यांना आवडते म्हणून ते होते. बघा, स्वामी सेवेकरी होण्यासाठी खूप भाग्य लागतं.
ज्याचं मोठं भाग्य असेल ना तो स्वामी सेवेकरी होऊ शकतो, बरोबर. आणि स्वामी सेवा ही म्हणजे प्रेमाने, भावाने आणि मनाने स्वामींच्या चरणी अर्पण केलेली सेवा आहे. त्याच्यामध्ये निस्वार्थ भाव जर का आला तर स्वामी तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करतात, ती फक्त योग्य पाहिजे. कसं आहे, बरेचसे लोक काही स्वामींना उठले सुटले काही मागत असतात, तर तुम्हाला स्वामींकडून नेमकं हवं काय ते तुम्ही आधी स्वामींना व्यवस्थित सांगितलं आणि ते प्रामाणिकपणे योग्य असलं तर स्वामी ते तुम्हाला नक्की देतील. त्यासाठी तुमची सेवाही लागेल. ज्या प्रकारे बँकेमध्ये आपली जोपर्यंत सेविंग होत नाही किंवा आपले पैसे बँकेत नसतात तोपर्यंत आपण तिथून पैसे आणू नाही शकत, तसेच स्वामी सेवा ही मार्ग याच्यामध्येही आपल्याला आपली सेवा ही करावी लागते, पुण्य वाढवावं लागतं, तेव्हा आपल्या कर्माचे भोग संपत असतात. बऱ्याचशा लोकांना असेही प्रश्न असतात की आपण स्वामी सेवा करतोय पण आम्हाला तर काही अनुभव येत नाही. येईल बाबा, थोडा शांत राहा, थोडा धीर धर, अजून तू आताच सेवा चालू केली आहे आणि लगेच तुला असं की मला याचा काहीतरी अनुभव आलाच पाहिजे. कसं असते ना, एखाद्या वेळेस आपण खूप चुकीच्या मार्गाला किंवा खूप चुकीचे कार्य करत असतो तेव्हा आपल्याला प्रश्न पडणार नाही की मी हे करतोय किंवा मी हे करते तर याचा परिणाम काय होईल. आता बऱ्याचशा जागेवरती लोकं दारू पितात, घरामध्ये भांडणं करतात, ते करण्याच्या आधी ते असा विचार करतात का की मी जर असा वागतोय तर याचा मला फायदा काय किंवा याचं मला नुकसान काय? नाही, ते करतात कारण सर्व लोकं करताय, तेही करतात. चुकीची सवय लवकर लागते. तसंच नामस्मरण करण्याचा जर का एखादा क्षण किंवा एखादी अशी घटना आली किंवा तुम्हाला कोणी तुमच्या जवळपासचे जे स्वामी सेवेकरी आहे किंवा जे कोणतेही सेवेकरी आहेत, म्हणजे भक्ती मार्गातले व्यक्ती आहे, अध्यात्मविषयी तुम्हाला सांगत असतात, तर तुमचा प्रश्न पहिलाच एकदम राजा महाराजांसारखा, हे केलं तर मी काय होईल? अरे तू चुकीचे काम करतोय तेव्हा तू विचार करत नाही भावा की हे केलं तर मी काय होईल. आणि जर का सेवा तुला सांगितली आहे, तुला काहीतरी चांगलं करायचं सांगितलं तेव्हाच तुला का प्रश्न पडतो? एक वस्तू ध्यानात ठेवा, कधीही चुकीचे काम आपल्याला शिकावे लागत नाही, ते स्वतःच आपल्यामध्ये येतात. ज्या प्रकारे आपल्याला अभ्यास करायचा आहे ते शिकवण जरुरी आहे, तर आपल्याला तिला शिकावं लागतं. फेल होण्याकरता मेहनत करावी लागते का? नाही, काहीच नाही. तुम्ही अभ्यासच करू नका, तुम्ही फेल होणार. आणि पास व्हायचं असलं तर करावी लागते ना मेहनत. त्याचप्रमाणे चांगले गुण आपल्याजवळ येण्याकरता कष्ट करावं लागतं. त्रास होतो, तो त्रास असा की आपण अध्यात्मात जातो, आपण सेवा करतो, आपल्या कर्माचे भोग एक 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 करून आपल्यासमोर येत असतात आणि ते भोग हळूहळू हळूहळू स्वामी संपवत असतात. त्याच प्रकारे आपण जर का चुकीच्या ह्याच्यात गेले तर आपले मागच्या जन्माचे पुण्य जे असतात ते पुढे येतात. आपण बऱ्याच वेळा विचार करतो की मी तर चुकीचं करतोय तरी माझं चांगलं आहे आणि तो तर इतकी सेवा करतो त्याचं खराब आहे. नाही, हळूहळू सर्वांच्या समजमध्ये येणार. नामस्मरण इतकी मोठी वस्तू आहे ना, जसं जसं तुम्ही स्वामींचं नामस्मरण चालू केलं तसे तसे तुम्हाला अनुभव यायला सुरू होतील. बघा तुमच्यामध्ये स्वभावामध्ये परिवर्तन येईल. कधीही कोणाचं मन दुखवायचं नाही. स्वामी सेवेचे जास्त नियम नाही आहे, थोडेसेच आहे. कधी कोणाचं मन दुखवू नका, कधी कोणाला वाईट बोलवू नका. तुमची नित्यसेवा करत राहा. कोणाची परिस्थिती खराब असली तर तुमच्याकडून जेवढी जमेल तेवढी त्याची मदत करा. किंवा एखाद्याला मार्ग मिळत नसेल आणि तुम्हाला समजतंय की याला आपण जर का थोडंसं margdarshan केलं तर ह्या व्यक्तीचं आयुष्य चांगलं होऊ शकतो, त्याला margdarshan तुम्ही करा. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही हळूहळू तुमच्यात परिवर्तन आणा, बघा तुम्हाला अनुभव येईल. आणि स्वामी सेवा म्हणजे तुमचं नसीब की तुम्ही स्वामी सेवा करत आहे हे नक्की समजा. बघा माझे स्वामी किती मस्त दिसत आहे. मला असंच आवडतं, म्हणजे मी स्वामींना ना थोडं थोडं काहीतरी फुलं वगैरे मी झाड बाहेर लावले आमच्या घराच्या बाहेर फुलांचे झाड, मस्त फुल तोडून आणते ताजे ताजे, ते स्वामींना चढवते. स्वामींची सेवा म्हणजे असं नाही की मंत्र जापतेच. हे बघा आपण आपल्या स्वामींना आपल्याला काय आवडतं तशा हिशोबाने आपण त्यांची सेवा करू शकतो ना. मला असं स्वामींजवळ बसणं, त्यांच्यासोबत बोलणं किंवा म्हणजे असं स्वामींच्या मंदिरामध्ये फूल वगैरे हार वगैरे चढवून स्वामींचं मंदिर सजवणं मला खूप भारी वाटतं. तुम्ही असं करा. आणि खरं सांगू का, मला तर माझं मन प्रसन्न वाटतं. स्वामी सेवा नाही झाली तर मला असं वाटते कुठे ना कुठे माझ्या आजच्या दिवसामधलं काहीतरी मी गमावलं आहे, मी आज स्वामी सेवा नाही केली आहे. तर तुम्ही देखील असंच मस्त मंदिरमध्ये थोडेसे फूल आणून सजवा, स्वामींच्या म्हणजे आजूबाजूला रांगोळी काढा मंदिराच्या अवतीभोवती. वातावरण बघा किती प्रसन्न वाटतंय. कसे असतात ना स्वामी, असे आहेत स्वामी. तुमचा निस्वार्थ भाव आणि तुमची सेवा हीच स्वामींकरता सर्वात मोठी सेवा आहे. असंच खूप सुंदर तुम्ही स्वामींची सेवा करू शकतात आणि स्वामींचं मंदिर सजवू शकतात. स्वामींना प्रार्थना करा, स्वामी माझ्या हातून कधीच चूक ना घडो, कोणाचं मन दुखलं ना जावं आणि स्वामी नित्य तुमची सेवा घडो अशी स्वामींना प्रार्थना करायची. रोज स्वामींची आरती करा, स्वामींना नैवेद्य अर्पण करा, स्वामींना एक माळ तरी मंत्रजाप तुम्ही स्वामी नावाचा करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जो मंत्र स्वामींचा आवडत असेल तो मंत्र स्वामीचा तुम्ही नित्य एक माळ तरी करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि मी आता खूप सुंदर सुंदर असे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे की मी नैवेद्य कसा दाखवते, मी स्वामींना आरती, स्वामींची आरती कशी करते आणि स्वामींसोबत मी कशी बोलते, माझ्या मनातल्या गोष्टी मी स्वामींना कशा सांगते. तुम्ही स्वामींसोबत तसं बोला. बघा स्वामींजवळ बसले आणि स्वामींना आपल्या मनातलं सांगलं की स्वामी लगेच आपल्याला आपल्या प्रश्नाचे उत्तर देत असतात.
आवडला असेल व्हिडिओ तर लाईक नक्की करा, कमेंट करा आणि तुम्हाला कशाबद्दल व्हिडिओ पाहिजे नक्की मला सांगा. Shree swami samarth.